नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Cultureमध्ये. आज मँगो कुल्फी बनवण्याची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. अगदी झटपट तयार होणारी, मुख्य म्हणजे घरातीलच साहित्य लागणार आहे. मग आता बाहेरून कुल्फी आईस्क्रीम विकत आणण्याची मुळीच गरज नाही. तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात ना तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करणार. ही कुल्फी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की अगदी स्मूथ, मलाईदार, तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही कुल्फी तयार होते. खाणारे खातच राहतील आणि बनवणारे बनवतच राहतील, इतकीही स्वादिष्ट लागते. मग आंब्याचा सीझन आहे, मग मँगो कुल्फी तर व्हायलाच पाहिजे. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि सर्वप्रथम थोडंसं पाणी टाकून त्याला ओलं करून घेतलं आहे, म्हणजे दूध टाकल्यानंतर ते तळाला लागणार नाही. तर आता इथे दोन कप असं मी दूध घेतलं आहे. तर हे अर्धा लिटर असं दूध आहे आणि आता पाव कप इथे मी साखर घालून घेते. तर साखर साधारणपणे तीन टेबलस्पून अशी आहे. तर साखरेचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी अधिक करू शकता. तर आता ही साखर आपल्याला दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि असं मध्ये मध्ये हलवत आपल्याला हे दूध थोडंसं कमी करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला थोडंसं हे आटून घ्यायचं आहे, म्हणजे यातील पाण्याचा अंश कमी होईल आणि आपल्याला दूध थोडंसं घट्ट मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्याला मध्ये मध्ये हे हलवायचं आहे आणि कडेला लागणारी जी साय आहे तीसुद्धा आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून यामध्ये मिक्स करायची आहे. तर आता इथे बघू शकता दुधाची क्वांटिटी कमी झाली आणि दूध अगदी छान असं दाटसर इथे तयार झालं. तर इतपत होईपर्यंत साधारणपणे आपल्याला चाळीस टक्के दूध इथे आटवून घ्यायचं आहे. तर खूप जास्त वेळ लागत नाही, एक पाच मिनिटात दूध आपल्याला अशा पद्धतीने याची क्वांटिटी तयार होते. तर आता आणखीन आपल्याला कुल्फी मलईदार आणि सॉफ्ट होण्यासाठी आपण यामध्ये मिल्क पावडर घालतोय. तर अशा पद्धतीचे दहा रुपयाचे एव्हरीडेचे मिल्क पावडरचे पाऊच अगदी सहज मिळतात. तर आता इथे मी दोन असे मिल्क पावडरचे पाऊच यामध्ये घालून घेते. यामुळे काय होतं की दुधाला छान असं क्रीमी टेक्स्चर येतं, शिवाय दूध दाटसर व्हायला मदत होते आणि या मिल्क पावडरमुळे अगदी छान अशी खव्यासारखी रिच टेस्ट आपल्या कुल्फीला येते. तर अशा पद्धतीने आता मिल्क पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि आपल्याला हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही. तशी मिल्क पावडर अगदी गरम दुधात लगेच मेल्ट होते, त्यामुळे गुठळ्यासुद्धा अजिबात होत नाही. तर आता अशा पद्धतीने आपण मिल्क पावडरसुद्धा दुधामध्ये मिक्स केली आहे आणि आता बघू शकता दुधाला खूप छान असं दाटसर टेक्स्चर आलं आहे. अगदी आपण चमच्यावर बघू शकता खूप छान अशी दाटसर लेअर आलेली आहे. तर इथपर्यंत आपल्याला हे दूध आटून घ्यायचं आहे. तर आता इथे आपली छान अशी क्रीमी रबडी तयार झाली. आता गॅस बंद करूया आणि आता हे पूर्णपणे आपण थंड करून घेऊ.
तर आता ही तयार झालेली रबडी पूर्णपणे रूम टेम्परेचरला आलेली आहे. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेऊ. तर आता त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आता ही संपूर्ण रबडी आपण त्यामध्ये घालून घेऊ. कढईला लागलेली सायसुद्धा यामध्ये आपण खरडून घालूया, याने टेस्ट छान येते. आता सोबतच यामध्ये मी एक पाव कप अशी मी दुधावरची साय घालते. तर दुधावरची साय आपल्याला फ्रेश घ्यायची आहे, खूप जुनी वास असलेली आपल्याला साय घ्यायची नाही. साय घालणंसुद्धा ऑप्शनल आहे, परंतु आपली कुल्फी अजून जास्त मलाईदार होईल. आता यामध्ये मी एक कप असं इथे आंब्याचा पल्प तयार करून घेतला आहे. तर आता इथे मी हापूस आंबा घेतला आहे. आपण कुठलाही आंबा घेऊ शकता, फक्त त्याचा रंग आणि चव चांगली असायला पाहिजेत आणि आंबा आपल्याला गोड इथे घ्यायचा आहे आणि त्यामध्ये धागे असलेला आंबा आपल्याला घ्यायचा नाही. तर याची साल काढून मी याच्या फोडी तयार करून घेतल्या आणि छान असा पल्प करून घेतला आहे. तर आता आपण सगळं याच्यामध्ये घालून ब्लेंड करून घेतलं आहे. आपण बघू शकता अगदी खूप छान असं क्रीमी इथं आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता हे मिश्रण आपण आईस्क्रीमसाठी सुद्धा सेट करण्यासाठी ठेवू शकता. एखाद्या कुठल्याही प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये आपण हे मिश्रण ओतून आईस्क्रीमसुद्धा सेट करू शकता. परंतु मी इथे कुल्फी बनवणार आहे म्हणून मी इथे कुल्फीचे मोल्ड घेतले आहे आणि आता या कुल्फीच्या मोल्डमध्ये आपण हे बॅटर घालून घेऊ. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व कुल्फीचे मोल्ड इथे भरून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने जर आपण ही मँगो कुल्फी बनवली तर अतिशय स्वस्तात तयार होते आणि शिवाय आपल्या घरगुती साहित्य लागते आणि अजिबात वेळ लागत नाही. आणि मार्केटमधील आपण कुठलीही मँगो कुल्फी जर घेतली तर त्यामध्ये अनेक प्रकारचे केमिकल प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यामुळे घरी बनवलेली अशी कुल्फी आपण नक्कीच ट्राय करू शकता. तर आता सर्व मोल्ड भरून झाले आहे. आता आपण झाकण याला लावून घेऊया आणि फ्रीझरमध्ये एक सात ते आठ तास किंवा आपण ओव्हरनाईटसुद्धा याला सेट करून घेऊ. तर असे मोल्ड जर आपल्याकडे नसेल तर अशा प्रकारे आपल्याकडे जर काही कुल्हड असतील किंवा कप असेल किंवा कागदाचे सुद्धा आपण कप ही कुल्फी सेट करण्यासाठी वापरू शकता. तर आता माझ्याकडे हा इथे कुल्हड आहे तर तो सुद्धा आपण भरून घेऊ. तर आता यावर आईस क्रिस्टल तयार होऊ नये म्हणून आपण इथे फॉईल पेपर त्याला लावून घेत आहोत, म्हणजे यामध्ये अजिबात बर्फ जमणार नाही. तर आता अशा पद्धतीने मी कुल्हडसुद्धा भरून घेतलं आहे किंवा अशा पद्धतीचे काचेचे ग्लास आपल्या सर्वांच्याच घरी असतात, तर अशा पद्धतीने काचेच्या ग्लासामध्ये सुद्धा आपण हे कुल्फीचं बॅटर घालू शकता. तर आता सगळ्या मोल्डमध्ये मी हे मिश्रण घालून घेतलं आहे आणि आता याला आपण फ्रीझरमध्ये ठेवून सेट करून घेऊ. तर आता इथे मी ओव्हरनाईट असं याला फ्रीझरमध्ये ठेवून सेट करून घेतलं आहे आणि आता आपण बघूया आपली कुल्फी कशा पद्धतीने तयार झाली आहे. तर बघू शकता खूप छान अशी तयार झाली आहे.
कुल्फीचा मोल्डसुद्धा आपण उघडून बघूया. तर बघा, खूप सुंदर अगदी परफेक्ट अशी आपली कुल्फी सेट झाली आहे. यामध्ये अजिबात बर्फ जमा झालेले नाही. आपण बघू शकता मस्त अगदी क्रीमी इथे आपली कुल्फी तयार झाली आहे. तर आता आपण कुल्फी मोल्ड डिमोल्ड करून घेऊया. तर आता त्यामध्ये एक स्टिक आपण इन्सर्ट करूया आणि हलक्या हाताने थोडंसं याला हाताने प्रेस करून आपण कुल्फी बाहेर काढून घेऊ. तर वा, बघू शकता आपण किती सुंदर क्रीमी, अगदी पाहता क्षणीच आपल्या लक्षात येत असेल की अतिशय मलाईदार आणि सॉफ्ट, तोंडात टाकताच विरघळेल अशी कुल्फी आपली इथे तयार झाली आहे. अजिबात आपण याला मेहनत लागलेली नाही, अतिशय कमी वेळात आणि झटपट तयार झाली आहे आणि खायला तर अतिशय अप्रतिम आहे. तर सध्या मँगोचा सीझन आहे, तर आपण अशा पद्धतीने मँगो कुल्फी नक्की करून बघा. तर आता बाहेरून अगदी महागडे आईस्क्रीम किंवा कुल्फी विकत आणण्याची मुळीच गरज नाही, अगदी घरच्या घरी आपण सहज बनवू शकता. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू लवकरच अशा छानशा आणि हेल्दी टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.